साहेब इथे येत आहेत, त्याला जास्त महत्त्व आहे, कारण का यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हे जाहीर केलेलं आहे की आम्ही स्वबळावर लढणार आहोत आणि स्वबळावर लढताना साधारणतः 250 उमेदवार हे महाराष्ट्रातनं महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभे करणार आहे. त्या दृष्टिकोनातनं राजसाहेबांनी जो दौरा काढला आहे, ज्याला आम्ही नवनिर्माण यात्रा असं संबोधलेलं आहे, ही नवनिर्माण यात्रा या 8 आणि 9 तारखेला इथे येते आणि ह्याच्यासाठी म्हणून माझे इथले जे सहकारी आहेत, जिल्हाध्यक्ष प्रमोद कुटे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य घुगे, हे जोरदार तयारीला लागलेले आहेत. कारण का हा दौरा जो आहे तो फार मोठ्या संख्येने आम्हाला यशस्वी करायचा आहे. या दौऱ्यामध्ये साहेब आमच्या मुख्यत्वे पदाधिकाऱ्यांना भेटून त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्यामध्ये कोण कोण इच्छुक कोणी आहेत लढायला त्याची चाचपणी करणार आहेत. तसंच राजकीय बदलती समीकरणं जी आज आपण बघतो आहोत, जी समोर येत आहेत, त्या राजकीय बदलत्या समीकरणानुसार काय गोष्टी घडतायत याचा आढावा ते इथल्या पदाधिकाऱ्यांकडून आमच्याकडून घेणार आहेत. साधारणतः मागच्या 15 दिवसांपूर्वी मी या हिंगोली शहरामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये आलो होतो. 3-4 दिवस इथे राहून मी इथला काही आढावा घेतला आणि तो आढावा जो आहे तो आढावा अहवाल रूपी मी तो अहवाल तुम्हाला दाखवू शकतो की हा तो अहवाल आहे. हा अहवाल हा राजसाहेबांकडे सादर केला की इथली एकंदरीत परिस्थिती काय आहे, हा जिल्हा कसा आहे, या जिल्ह्याचं विभाजन कसं झालं, विभाजन कोणामुळे झालं आणि हा जिल्हा अस्तित्वात आला, याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे. आजही हा जिल्हा हा आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवरती प्रेरित होऊन चालतो आणि महाराष्ट्र हा आमच्या आदरणीय राजसाहेबांकडे जरीही अधिकृत नसले तरीही वारसदार म्हणून अजूनही बाळासाहेबचा वारसदार म्हणून राजसाहेबांकडेच बघितलं जातं. त्या अनुषंगाने हिंगोली जिल्ह्याचं वचनपूर्ती ही बाळासाहेबांनी केली होती. जेव्हा 96ला युतीची सत्ता आली तेव्हा त्या सत्तेमध्ये, त्या सत्तेच्या अगोदर बाळासाहेबांनी एक सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये बाळासाहेब बोलले होते की तुम्ही जर का मला सत्तेमध्ये बसवलं तर मी परभणीमधून हिंगोली जिल्हा वेगळा करून हिंगोलीला जिल्ह्याचा दर्जा प्राप्त करून देईन आणि ती वचनपूर्ती बाळासाहेबांनी केल्यामुळे या जिल्ह्याला आमच्या दृष्टिकोनातनं जास्त महत्त्व आहे आणि त्याच अनुषंगाने आज इथे राजसाहेब.